नमस्कार, स्वागत आहे तुमचं Shraddha आणि सनी व्लॉगमध्ये. तर बघा, आम्ही आज निघालोय मुंबईला. मला सोडायला कोण कोण यायला लागले, ताई, नऊ, आत्या आणि हे. आणि आम्ही मोठ्या गाडीतून निघालोय.
आमच्या गाडीत.
घरातून निघतानाच व्हिडिओ करायला पाहिजे होता, पण नाही केला. सगळी गडबड होती, बॅगाही आवरायच्या होत्या, सगळ्यांची तयारी चालू होती, त्याच्यामुळे काही जमलंच नाही. तर आम्ही आत्ता आलेलो आहे बघा कोल्हापूर नाक्यावर. आता इथनं निघालोय कोल्हापूर नाक्यावरून. गाडीत तेल वगैरे घातलं, हवा बिवा भरली व्यवस्थित. ताई आत्ता घरातनं बाहेर पडले तवरच चालू केले फरसाणं खायला. आयु हाय कर ना. जास्त कडक उन्हाळा पडला. आता आम्ही आहे बघा खंबाटकी घाटामध्ये.
mumbai mumbai.
काय झालंय वरडायला?
लय मोठा हे.
वा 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 वा,
वाव,
कसला सीन दिसतोय भारी.
कुठे आलो आपण? पप्पा, ही कुठे आलो आपण?
पुण्याजवळ आलो.
पुण्यात, पुण्यात पाता किती?
कसलं जळान पडतंय.
नुसता इकडं डोला, तिकडं डोला, इकडं डोला.
तिकडे तुला एक माग तुला.
काय?
एक पुढे तुला, एक माग.
हा, डोला डोला डोला.
हायवे होती ना, होय.
हा.
हायवे व्हायला लागला. वळण बिळण भानगड नाही, डायरेक्ट ब्रिजवर, ब्रिजवर नाही, ब्रिजवर डायरेक्ट.
किती फास्ट चालते.
बाय खंबाटकी घाट. सगळे गाड्या अशा दिसतात, हळूहळू चालल्यात बघा. आणि आम्ही निघालो मुंबईकडे, है ना आयुष?
हा, मुंबईच्या तिथं.
कुठे निघालो आपण?
मुंबईला तिथं, मुंबईच्या तिथं.
आता आयूला आम्ही तिथं सोडणार आणि आम्ही
<laughs>
लक्ष उठला. अच्छा, आमची मम्मी.
आता आम्ही आलेलो आहे बघा टोल नाक्यावर खेड शिवापूरच्या.
बघितलं का बरं, बघितलं?
मला दे.
अरे थांब ना.
आतापर्यंत खेड शिवापूरला पोहोचलोय.
आता बोला, बघितलं का, बघितलं का, बघितलं का?
बघितलं.
हा, द्या बरं.
पाहिजे.
इकडे दक्षचे चाललंय चुरमुरे खायचं.
पकड हे, हातात पकड, हातात पकड.
टाइमपास चाललाय आमचा चुरमुरे खायचा. आयुष बोलतोय पप्पांबरोबर फोनवरती, है की नाही?
हॅलो.
दक्ष, कुठे चाललाय तू?
Bye bye.
Local नाही झालं का? बंद आहे का?
हॅलो पप्पा.
हा हा, थांबा.
अगं ग बस की.
कुठं आहे?
चला, आम्ही टोल भरलेला आहे फास्ट ट्रॅकनी.
ओळखीची आहे ती पोरगी हसते.
आम्ही आता बघा हे सगळा पुणे एरिया आहे.
एवढा जाम फुकट.
चढून जायचं पायपा लावलं.
का लागलंय वरडायला? नवीन कात्रज बोगद्यामध्ये तर आहे हा कात्रज बोगदा. हा सगळा हा खूप मोठा बोगदा आहे, खूप मोठा बोगदा. लय लय मोठा बोगदा आहे अहो ताई.
हा.
हा, आयु दक्ष ओरडायला लागले, नमू पण ओरडायला लागले, आत्या पण ओरडायला लागल्या ते बघा. कसला खतरनाक वाटते. तेरे बाल.
हे चालवतात गाडी. इथे संपलेला आहे. आलेलो आहे बघा नवले ब्रिजवर आणि हा आहे कात्रजला जाण्याचा रस्ता. इकडे माझे राहतात काका, पण आता आमचे काका ऑफ झाले, त्याच्यामुळे आम्ही काही जात नाही तिकडे. तर इकडून जेव्हा माझी गाडी जाते mumbai ला किंवा mumbai वरून परत कराडला, तर इथं आलं की मला खूप आठवण येते माझ्या काकांची.
गाडी.
पण आता काय, इथून जाताना नेहमी येते बघा आणि लय वाईट वाटतं. आम्ही आता आहे बघा mumbai Pune एक्सप्रेस हायवेला, सरक की बाजूला.
ए, ते टोप आण गं.
छान
कॅमेरा चालू करताना शांत बसायला होता.
कर की हो.
कसं ओरडतात नमू नमू, कसं ओरडतात. हाय,
ना मग ओरडतच नाही.
छान असा निसर्ग आहे. तळेगावचा टोल नाका गेलेला आहे, आता येणार आहे लोणावळा.
ए Shraddha, जराला टोप आणला कुठं आहे तिथं?
काय आम्ही आता आहे बघा लोणावळा, लोणावळ्याच्या घाटामध्ये आहे. आणि हा छान सुंदर लोणावळ्याचा घाट आहे. चला, आमची mumbai मध्ये एंट्री झालेली आहे आणि आम्ही आता आलेलो आहे वाशीपर्यंत. आणि बघा कसा छान असा सूर्यास्त झालेला आहे, खूप सुंदर. आणि आता आम्ही हायवे जाता जाता आम्हाला जायचं होतं वाशीला, तेवढ्यामध्ये मी निघाले होते ऐरोलीला. पटकन माझं लक्ष गेलं आणि मम्मी सांगितलं की हा रस्ता नाही, ह्या रस्त्याने जायचंय.
आयु दक्ष ते मोबाईल बघतात. नमूचा चेहरा बघा कसा झालाय. सनसेट. ही आहे बघा वाशीची खाडी. ही आहे वाशीची खाडी. ही छान अशी शिवाजी महाराजांची इथं मूर्ती आहे. ते बघा, हे सगळे सई मावळे आहेत.
अरे काढू का ते?
नको.
बांधून घातले.
जवळ आली आणि कुठं?